अडको news Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. बाउन्सर, बाउन्सर, बाउन्सरला विनंती आहे, रस्ता करा, रस्ता करा. पाटलाची गाडी थोडी पुढे घ्या, अजून थोडी पुढे घ्या, अजून थोडी पुढे, अजून पोलीस बांधवाला विनंती, शिवशंकर बाउन्सर. सर्व समाज बांधवांना विनंती आहे, महिला मंडळींना विनंती आहे की आपण उभं टाकायचं, उभं टाकायचं. हो, महिला मंडळींना विनंती आहे की आपण थोडं उभं टाकायचं. या ठिकाणी बाउन्सर, मराठा सेवक, मराठा सेवकांना विनंती आहे तात्काळ पुढे या, महिलांच्या पुढे या. महिलांमध्ये तुमच्यामध्ये एक रिंग असली पाहिजे. हा थांबा, थांबा, त्याच ठिकाणी थांबा. आता मराठा सेवक सगळे पाठीमागे जा. अरे आपल्या अंगावर संस्कार आहे मासाहेबांचे, सरका पाठीमागं, सरका पाठीमागं. बाउन्सर, बाउन्सर आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे इथल्या समाज बांधवाला पाठीमागे सरावं. बस बस, मराठा सेवकांना विनंती आहे या ठिकाणी लाईन करा. धरणे साहेब, यस, तिथल्या तिथल्या सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, महिलांच्या पाठीवर कोणीच गेलं नाही पाहिजे. महिलांच्या अंगाला धक्का सुद्धा लागता कामा नये. ही आपली संस्कृती आहे, ही आपली जबाबदारी आहे. आता पाटलाला इकडे येऊ द्या, समोर या. इथल्या सर्व स्वयंसेवकांनी समोर जाऊ, इथल्या सर्व स्वयंसेवकांनी समोर जायचं, इथल्या सर्व स्वयंसेवकांनी पुढे जायचं. सैलाब मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर मुख्यमंत्री कक्षापर्यंत गेलाच पाहिजे. आज या ठिकाणी मराठ्यांचा आवाज नांदेडमधून महाराष्ट्रभर, नांदेडमधून महाराष्ट्रभर जुजला पाहिजे. आज मराठा योद्धा Manojarange Patil ज्या पद्धतीने समाजाला संबोधित करतील, हे समाजाला संबोधित करणारी डरकाळी महाराष्ट्राच्या राज्य सरकारला आणि केंद्राच्या मोदी सरकारला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांना लिफ्टवर दुसरं कोणीही जाऊ नये, लिफ्टवर दुसरं कोणीही न जाता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला, अश्वारूढ पुतळ्याला पुष्पार्पण करण्यासाठी मराठा योद्धा Manojarange Patil या ठिकाणी गेले. मी सर्व बांधवांना विनंती करतो, कुलवाणी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवरायांना वंदन करण्यासाठी मराठा योद्धा वर गेले. मराठा योद्ध्याला साथ देण्यासाठी आपण जिथं आहे त्या ठिकाणी बसावं. कृपया हात जोडून विनंती आहे, तुमच्या पायाला नतमस्तक होतो, जशी जागा भेटेल तशी बसा, ढकलाढकली कोणीही करू नका. मान्य करतो, मान्य करतो, जागा कमी आहे, आपल्याला तकलीफ होईल. पोलीस बांधवांना कोणी त्रास देणार नाही.
याची काळजी घ्या. सर्व बांधवांना विनंती आहे, खाली बसावं. आपण ज्या जागेवर उभा आहात, त्याच जागेवर आपण खाली बसावं. मी कृपया विनंती करतो, आपल्या सर्व बावळ्यांना आणि माता भगिनींना विनंती करतोय, त्यांनी खाली बसावं, खाली बसावं. हात जोडून विनंती करतो बांधवांनो, तुमच्या पायापुढे नतमस्तक होतो. तुम्ही माझे मायबाप समाज आहे, मायबाप समाजापुढे झुकताना मला काहीच वाटत नाही. छत्रपती शिवाजी महाराज. सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण खाली बसावं, आपण खाली बसावं. पाटलांनी तात्काळ माईकचा ताबा घ्यावा आणि भाषण सुरू करावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
मराठ्यांचा काळीज, संघर्ष योद्धा सन्माननीय Manojarange Patil नांदेडमध्ये जमलेला हा मराठ्यांचा मास आज भारावून गेलेले आहे. Patil, आपला लाडका आणि भरोशाचा जिल्हा नांदेड जिल्हा आज पुन्हा एकदा आपल्या पाटलांना भेटण्यासाठी आतुर झालेला आहे. मी सन्माननीय Manojarange Patil यांना विनंती करते की आपण मराठा समाजाला संबोधित करावा. सन्माननीय Manojarange Patil, लढेंगे जीतेंगे. सन्माननीय Manojarange Patil.
जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय श्रीराम.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी प्रशासकीय यंत्रणेला विनंती आहे की ते फोकस बंद करण्यात यावे, फोकस बंद करण्यात यावे, फोकस.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी मराठ्यांनी पुन्हा एकदा ठरवलं, आपल्या लेकराला आपल्याला न्याय द्यायचा असला तर माता मावल्यांसह बारीक लेकरं, वयोवृद्ध माणसं सुद्धा आपले त्यांचे हयात पूर्ण विना आरक्षणाची गेली, पण आपल्या लेकराचं वाटोळं आता होऊ द्यायचं नाही म्हणून म्हातारे माणसं सुद्धा आपल्या नातवाला न्याय मिळाला म्हणून रस्त्यावर उतरले. सरकारनं मराठ्यांवरती कितीही डाव टाकले तरी मध्ये हलून फिरून म्हणत नाही. आता ते माईक फेक अजिबात बाजून ठेवायचा कोणी. सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं, सरकारनं छगन भुजबळाच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आरक्षणाला पाहायला लागलं. सरकारने त्याला मंत्रिपदही दिलं.
आणि त्या मंत्री पदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली. बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा कर, मी तुला साथ देतो. कारण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय, मग छगन भुजबळ इतकी मस्ती आलीच कशाची? मराठ्यांचं आंतरवाली शांततेनं आंदोलन सुरू आहे. आंतरवालीत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या समोरच आंदोलनाला बसवलं. याचा अर्थ होतो छगन भुजबळला सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडवून आणायची. मराठ्यांना मी शांततेचं आव्हान केलं आणि मराठा शांत बसला. जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं, तर मराठ्यांनी त्याला चेडी सुद्धा घालून दिली नसती. पण मराठ्यांवरती ते संस्कार नाहीये. मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो, कोणाच्या पायाला पाय लावत नाही आणि पुन्हा पाय सुद्धा पडत नाही. या मराठा समाजाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला मी मायबाप मानलाय, तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही, फक्त शांततेत राहा. आपल्याला शांततेने हे युद्ध जिंकायचंय. यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, वाद लावायचा प्रयत्न केला, तरी मराठ्यांनी हात उचलायचा नाही. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी एकमेकाच्या अंगावर नाही जायचं, शांत राहायचं. हे शांततेचं युद्ध कोणालाच पेलत नाही. मराठा समाजाला मी मायबाप मानलं, मराठा समाजाला प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा दगाफटका केलेला नाही.
माझ्या शरीराची पुरी चाळणी होऊन बसली. चालताना, बसताना, उठताना मला शरीर साथ देत नाही. सरकारनं माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले, माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले, मला जेलमध्ये टाकायसाठी SIT सुद्धा नेली. पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षत्रिय औलाद आहे. मी भेट सुद्धा नाही आणि मागं सुद्धा सरकत नाही. तुम्हाला दिलेला शब्द आणि 6 करोड मराठा माझा जो आशाला आणि अपेक्षेनं माझ्याकडे बघतोय की हे पोरग निष्ठावान आहे, या शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही. सरकारचं मायबाप हेच दुखणं आहे. मी त्यांना मॅनेज बी होत नाही, विकत नाही, फुटत नाही. बाकीच्या लोकांसारखं मी नाही केलं. खरं सांगतो तुम्हाला, छत्रपतीच्या पवित्र भूमीत उभा आहे आणि त्यांच्या पुतळ्याजवळ उभा आहे, यांनी काही दिलं असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी. आई बापा, माझी एकच इच्छा आहे शेवटची, माझ्या गोरगरीब मराठ्यांना, करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोरांच्या अंगावर वर्दी चढलेली बघायची, बस एवढं स्वप्न. मराठ्यांच्या मायबापा रात्रंदिवस कष्ट करायला लागले. मराठ्यांचा नोकरदार वर्गाने एक एक रुपया मागा ठेवून मुलं शिकवले. व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपया जमा करून आपले लेकरं शिकवले. मराठ्यांनी वेळोप्रसंगी ऊस तोडले. आपल्या आईबापाला वेळेप्रसंगी मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्याजानं काढले. वेळप्रसंगी त्या मायबापाचं रानही गेला, सावकाराच्या घशात गेलं, पण लेकरांना शिकवण्यात मायबाप मराठा कधी कमी पडला नाही. पण या आरक्षणानं मराठ्यांचा घात केलाय. लाखानं मराठ्यांचे पोरं सुशिक्षित बेकार म्हणून आईबापासमोर व्यसनी होऊन हिंडायला लागले. म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही.
आपल्या मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा बढत्या होत नाहीये. जो कोणी मराठा अधिकारी आहे, मग क्षेत्र कोणतंही असू द्या, त्यालाही धमकवलं जात आहे. त्याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला ही येते बाचकाने दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणते तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं? आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही? रक्षण करा, समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभा राहायचं शिका. अधिकाऱ्याला त्रास देते, आपल्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देते. मला या नांदेडच्या नगरीतून शेवटचं सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो माया टांग्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असत्या. पाठदिशी घेतो, पण नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो. अय नाही नाही काय मारतो का मला उभा राहत आहे ना, कवरच चलून दे म्हणतोय देव. पहिल्यांदी पूर्वीच्या काळात Patil शब्दाला लय नाव ठेवते, पाटलानं असा खोटा ठोकला आयला. मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर, त्याच्यावर मला म्हणतात हे येड हे छगन भुजबळ. तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही, घटनेचा अभ्यास नाही, चौथी नापास हे, हे गावठी आहे. मी गावठी असून दे, मी पार बधीर आहे, तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं तो असलं? मी पार पागल आहे, येडा आहे मी. पण मराठ्यांना न मिळणारं 70 वर्षाचं आरक्षण आतापर्यंत 1.5 कोटी मराठ्यांना दिलं नाही, तो छाताडावर पाय देऊ. अरे मी पुरा येडा आहे, मला काहीच कळत नाही. तू पायाने चल, तुम्ही टकोऱ्यावर चालवतो. तू घटनेचा कायद्याचा अभ्यास घे, पण माझा मराठा समाज पुरा खचला होता. आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही?
पण मराठ्यांना कळालं आता इमानदारीचा उठाव झालाय, हे शांततेचं युद्ध सुरू झालंय, आता आरक्षण मिळणार. मी सरकारला विचारलं होतं, 54 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, यावर मला खरं सांगा सापडल्यात का? त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलं आहे, 54 लाख नाही 57 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या. मग आता 57 लाख सापडल्यात, एका एकाच्या याच्यावर 40 40 50 50 निघायला लागल्या. आपण तीनच धरू, एका नोंदीवर 3 तरी 1.5 कोटी मराठा गेला नाही आरक्षणात. छगन भुजबळला कवा करायचं, मी पागल आहे का येणार आहे? तुला चक्कर बसायची वेळ आणली नाही, आणि तू जर आणखी लई दिवस माझ्या नादी लागला ना, तुला जनावरांच्याच गोळ्या घ्याव्या लागणार, इंजेक्शन सुद्धा तुला जनावरच घ्यावं लागतं, इतकं लांब येते. हैदराबादचं गॅझेट लावण्यासाठी समिती हैदराबादला गेली. येडा आहे मी, लागली नाही का आम्हाला? कामाला लागली का नाही? आपला असा कचका असतो. माझा या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची, तुम्ही छगन भुजबळला बळ द्यायला लागला तर आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही त्याला बळ घ्या, कडाला घेऊन हिंडा, त्याच्या मुखे घ्या, आम्हाला नाही देणं घेणं. पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची, आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानलं नाही, कधी विरोधक मानलं नाही, तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना घालायला लागला. आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमागं जो नेरेटिव्ह पसरला होता, जो गैरसमज पसरला होता, तो भरून काढणार. फडणवीस साहेब, तुम्ही गैरसमज भरून काढा, खड्डे भरून काढा, चढ उतार भरून काढा, आम्हाला मराठ्यांना नाही देणे घेणे. पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुरं भाजप संपून बसू नका.
माझं तुम्हाला सांगणं आहे, आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही, कधी मानणारही नाही. आमचं आहे ते आरक्षण द्या, हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण जर छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर 288 उमेदवार पडत असते तुमचे. छगन भुजबळ साहेब आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही. आता भाजपच्या, राष्ट्रवादीच्या, काँग्रेस, शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय, नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू. 10% मराठे सुधारतील राजकारणात जाऊन, पण 90% मराठ्यांचं काय? आणि या Manojarange ने नेमका तोच वेळा घेतला की 10% सुधारायचे नाही, पण 90% गरीब मराठे सुधारायचे. आणि त्यांची तीच पोटदुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही, फुटत नाही, याला एक तर बदनाम करा, नाही तर याला संपवा. आता संपवायला ते तर 6 कुठे मराठी अंगावर जाते, बदनाम करते तर माझ्या काहीच नाही बदनामी सारखं. माया किती पॅन्ट झटकले तरी 8 आणा खाली पडत नाही. त्यामुळे SIT fail झाली. SIT कोणकडे गेली तिची तिलाच माहीत. आमचं म्हणणं साधं आहे. फडणवीस साहेब तुम्ही पाठीमागं असं म्हणले, मला नाविलाजाने हे बोलायची वेळ आली. 1980 पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठी पळायला लागले. फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विसरला, 1980 पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आहे. आमचं 16% आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसीला दिलं हे आम्हाला माहिती आहे. आमचं म्हणणं एवढं आहे, त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय, दुरुस्त करा ना. तेच तेच किती दिवस सांगणार? त्यांनी चूक केली, तुम्ही दुरुस्त करा. आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा, तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती, 13% मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला 106 आमदार निवडून दिले, 106 आमदार. हे तुम्ही विसरला. आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला, बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात. आणि मायबापावर मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय, ओबीसीच्या छगन भुजबळची मागणी काय? मराठ्यांच्या 54 लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकारचं.
म्हणजे मला एक सांगा, आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं, 1967 ला एकदा आरक्षण दिलं, त्यावेळेस 180 जाती घातल्या, त्याच्या 83 क्रमांकाला कुणबी व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं. 180 जातीमध्ये उदाहरणार्थ माळी समाजाची जात आहे, तिचा व्यवसाय शेती आहे. अगोदर एक माळी समाजाची जात घातली गेली, त्याच्यानंतर माळी समाजाच्या राहिलेल्या पोट जाती आरक्षणात नव्हत्या, त्यांचा व्यवसाय सारखा आहे म्हणून एक माळी समाजाची जात आरक्षणात घातली, त्यानंतर बाकीच्या जाती घातल्या गेल्या. म्हणजे अगोदर जाती होत्या 180, आज त्या जाती आहेत 400, 450. याचं कारण आहे, अगोदर एक जात घातली, राहिलेल्या जाती या पोट जाती म्हणून घातल्या, उपजाती म्हणून घातल्या, व्यवसाय सारखाच आहे म्हणून घातल्या. माझं आणि माझ्या समाजाचं 10 महिन्यापासून हे म्हणणं आहे, 83 क्रमांकाला ओबीसी यादीत 83 क्रमांकाला कुणबी म्हणून आहे, तर कुणबी मराठ्यांचा आणि कुणबीचा व्यवसाय सारखाच, त्यांचाही शेती आमचाही शेती. आपण त्यांना प्रश्न विचारला, फडणवीस साहेब, कुणब्यांची आणि मराठ्यांचा रोटीबिटी व्यवहार होतोय, व्यवसायी सारखाच आहे, आमचे नाते गोते एकमेकामध्ये व्हायला लागले, मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? तुम्ही 180 जातीच्या 450 जाती केल्या. हे काम करायचं सोडून तुम्ही त्याला शिकवायला लागले, छगन भुजबळाला साथ द्यायला लागले, आमच्या विरोधात त्याला उठवायला लागले. आमचं हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, ते तुम्ही घेत नाहीये आणि तुम्ही म्हणताय फडणवीस साहेब आम्ही गैरसमज पसरला. फडणवीस साहेब, तुम्हाला माझा सवाल आहे, विरोध म्हणून नाही, पण तुम्हाला सावध करायचं आहे म्हणून. काय समाजाला आम्ही खोटं सांगितलंय? आंतरवालीत आंदोलन बसला, आमच्या आई भाईच्या बहिणीच्या छाताडात तुम्ही गोळ्या घातल्या की नाही घातल्या? काय खोटं सांगितलंय? आजही आमच्या माता मावल्याला आणि पोराला रस्त्याला चालता येत नाही, हे खोटं आहे का?
तरीही फडणवीस साहेब, तुम्ही आमच्यावर 307 सारख्या केसेस केल्या, हे खोटं आहे का? आमचा सवाल आहे फडणवीस साहेब तुम्हाला, काय समाजात गैरसमज पसरलाय, जे खरं आहे ते समाजाला माहिती आहे. म्हणून तुमच्या भाजपात असलेला आणि शिवसेनेत असलेला गोरगरीब मराठा सुद्धा तुमच्यापासून बाजूला गेलाय. तुमच्यापाशी फक्त मराठ्यांचे नेते राहणार आहेत. तुम्ही खरं बोलत नाहीये. फडणवीस साहेब, तुम्ही मला म्हणला होता सगळ्या केसेस मागे घेईन आंतरवाली राज्यातल्या, तुम्ही नाही घेतल्या. उलट तुम्ही लाखो मराठ्यांच्या गोरगरीब पोरावर राज्यात केसेस दाखल केल्या. हे खोटं. ही जात मोठी केल्याशिवाय आणि जातीचे लेकरं मोठे केल्याशिवाय मागे सरकायचं नाही. छगन भुजबळ काय, त्याच्या 100 पिढ्या जरी एकत्र आल्या तरी जिंकू द्यायचं नाही, त्याला यशस्वी होऊ द्यायचं नाही. आणि गोरगरीब ओबीसी आणि गोरगरीब मराठ्यात वाद सुद्धा आपण निर्माण होऊ द्यायचे नाही. ही सुद्धा भूमिका मराठ्यांनीच पार पाडायची. पण आपल्या जातीला ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय एकाही मराठ्यानं मागे सरकू नका. आणि सरकारनं किती डाव टाकून मला उघडं पाडायचा प्रयत्न केला तरी या मुलाला, तुमच्या लेकराला उघडं पडू देऊ नका. तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे शांततेत जा, गाड्या एकमेकाला धडकू देऊ नका.
यानंतर राष्ट्रगीताने या.